चाळीसगावमध्ये ‘छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळा'ची स्थापना करण्यात आली आहे, ज्याचा मुख्य उद्देश मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधणे आणि समाजात नवीन ऊर्जा निर्माण करणे हा आहे. मंडळाची स्थापना आणि उद्दिष्टे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित एका बैठकीत या नवीन संस्थेची घोषणा करण्यात आली. या बैठकीत जुन्या कार्यपद्धतीतील उणीवांवर चर्चा करण्यात आली आणि समाजकार्य नव्या दिशेने नेण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. नवीन कार्यकारिणी जाहीर. या बैठकीत श्री देविदास शिवराम मराठे, डी एस मराठे यांची संस्थापक अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर श्री प्रशांत गायकवाड यांची मुख्य प्रवर्तक समन्वयक म्हणून निवड झाली. नवीन कार्यकारिणीमध्ये खालील पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. शहर उपाध्यक्ष श्री मधुकर गुलाबराव दगा गायके, ग्रामीण उपाध्यक्ष श्री गोकुळ जनार्दन कोल्हे, कार्याध्यक्ष श्री प्रशांत देविदास गायकवाड, सहकार्याध्यक्ष श्री सुशांत संजय मांडोळे, सचिव श्री माणिकराव बाळकृष्ण गुंजाळ, सहसचिव डॉक्टर अभय धर्मा शेळके, खजिनदार श्री निवृत्ती हिरामण एरंडे, सह खजिनदार श्री सुधीर रमेश निकुंब. याव्यतिरिक्त वीसहून अधिक समाजबांधवांची कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे, ज्यात डॉक्टर जितेश शिंदे, श्री प्रवीण गुंजाळ, श्री रमेश पांगारे, श्री अशोक कोल्हे, श्री संजय गीते, श्री चंद्रकांत मराठे, श्री विजय भिडे, श्री निवृत्ती जगताप यांसारख्या अनेक समाजबांधवांचा समावेश आहे. अधिकृत मान्यता. या मंडळाचे नोंदणीकरण तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी झाले असून सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून त्यांना अधिकृत प्रमाणपत्र मिळाले आहे. या संस्थेच्या स्थापनेचे समाजात मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे आणि मराठा समाजाच्या विकासासाठी हे आणि सकारात्मक पाऊल मानले जात आहे.